margshirshचा महिना चालू आहे ना, आणि काय झालं माहिती आहे का, पहिल्या गुरुवारी आणि असंच आहे ना, दर दरवर्षीप्रमाणेच माझं काय चा असायचं की गुरुवार आता margshirsh आला की आदल्या दिवशी तयारी वगैरे करायची, देवाचे गडवे वगैरे स्वच्छ करायचे, तांब्याने असं पितांबरीने घासून वगैरे ठेवायची. तर माझ्या काही एवढं लक्षातच आलं नाही की हे माझ्यासोबत असं घडलं आहे की आता मी अशी vidhva झाली आहे, नवरा नाही आहे माझा, आता savasin bai नाही राहिलेली आहे मी. तर पहिल्या गुरुवारी मस्त sakali उठले मी, माझ्या मुलाला sakali सात वाजता स्कूलमध्ये सोडलं, त्याच्यानंतर घरी आले, चाय वगैरे प्यायली वगैरे मी. तर ब बाहेरचा ओटा बिटा धुतला, थोडंसं झाडून वगैरे घेतलं, घरबीर स्वच्छ वगैरे केलं मी. आणि मग त्यानंतरून पूजा वगैरे केली वगैरे. म्हणजे असं खूप दिवस म्हणजे खूप महिना झाला ना मी पूजा केलीच नव्हतं ना. ते बोलतात ना आपलं घरातलं कोणतरी वारलं की तेरा दिवसानंतर पूजा करायची, आणि माझे तर हसबंड होते ते वारले, तर सव्वा महिनाभर तरी ते पूजा करायची नाही. आणि मला माहीतच नव्हतं की सव्वा महिना झाला आहे म्हणून, झाला पण नव्हता सव्वा महिनाभर, म्हणजे एक महिना होऊन त्यांना किती दोन दिवस काय असंच काहीतरी झाले होते. तर ते मला ना असं एकदम वाटलं की आपले देव बघ ना किती पूजा नाही केली, पूर्ण असं एकदम धूळ वगैरे पडली देवावरती, पुरे देव काळे वगैरे हे ते झाले. तर मी ते देव वगैरे घासले, सगळं पूजा बिजा केले. मी माझ्या नादातच होते की देवाचं, मग ते महालक्ष्मीचं गाणं वगैरे लावलं. मग ते काय बोलू यार. मग त्याच्यानंतर मग मी बाहेर वगैरे गेले, थोडीशी अगरबत्ती वगैरे ते देवाच्या तिथे हे केली मी लावली. तर ती एक बाई आली, काय गं तुला सव्वा महिना झाला का? मी म्हटलं सव्वा महिना कसला सव्वा महिना? बोलते अगं तुझे मिस्टर वारले ना, मग तू पूजा करते. ती जी बोलली ना तेव्हा माझ्या हे सगळं लक्षात आलं, अरे यार आपल्या नवऱ्याचं असं झालंय, तर मी खरंच margshirshच्या देवीची पूजा नाही मांडू शकत. त्याच्यानंतर मला ना खूप वाईट वाटलं. मी त्या मावशीच्या गळ्यात खूप रडले, म्हटलं मावशी मला खरंच या गोष्टी काही माहिती नव्हतं, दरवर्षीप्रमाणे मी हे करत होते. आणि माझा नवरा पण ना की ते ना sakali लवकर उठायचे, तेच सर्व काही देवीचं तेच ते काही दोन कलश वगैरे कुलदेवीचं आणि एक महालक्ष्मीच्या ते ना ते मांडायचे वगैरे, ते सर्व काही वगैरे करायचे. मी तर फक्त आहे ना बायकांना बोलून हळदी कुंकू वगैरे लास्ट गुरुवार असायचं ना तेच वगैरे करायचे. तर पहिला दुसरा तिसरा चौथ्या गुरुवारी बायकांना बोलून हळदी कुंकू वगैरे द्यायची. तर मला ना एवढं काय लक्षात आलं नाही की ते दर दररोज लक्षात असतं, पण ते बोलतात ना ते अचानकपणे आपण विसरून जातो, ते ते माहीतच नाही की मला असं समजलंच नाही. पण एवढी खुश होते ना त्या दिवशी, आजचा गुरुवार आहे, चला आपण मस्तपैकी महालक्ष्मीच्या देवीची पूजा करू. हे भले मी उपवास करत नव्हते दरवर्षी, मी पहिली ना माझा मुलगा नव्हता ना तेव्हा मी उपवास वगैरे करायची, पण असा जो जसं झाला ना तसं ना मला ना उपवास मी केलेच नाही, होत पण नव्हते मला उपवास, म्हणून मी काय उपवास नव्हते करत. फक्त ते माझ्या हसबंड यांना देवीची पूजा असे मांडायचे वगैरे कलश. आणि ते ना दोन वर्षापूर्वीची गोष्ट सांगते, ते आजारी होते ना, केम हॉस्पिटलला होते, डायलिसिस चालू होतं त्यांचं, तरी मी त्यांना तरी मी माझ्या स्वतःच्या ह्याने ना पूजा वगैरे कलश वगैरे हे करून देवीचं महालक्ष्मीचं मांडायचे वगैरे. तर त्यांना शिराचा लास्टच्या गुरुवारी त्यांना प्रसाद वगैरे घेऊन हॉस्पिटलला पण गेली होती, पण त्यांना काय डॉक डायलिसिस होतं आणि डॉक्टरांनी काय खायला वगैरे काय सांगितलं, म्हणून ते माझा असा विचार होता की चला आपण करूया. की असं वाटलं की माझे हसबंड यांना कुठेतरी <coughs> जॉबलाच असं कुठेतरी बाहेर गेले ते दोन तीन दिवसासाठी, असं मला एवढं लक्षातच आलं नाही. आणि माझ्या घरामध्ये जो देवाचा फोटो आहे ना, देवाचा मी जो फोटो ठेव म्हणजे ते देवाचे फोटो होते ना, ते त्याच्या बाजूलाच माझ्या हसबंडचे असे ना ते फोटो ठेवलेले आहेत. आणि ते कसं आहे माहिती आहे का, रात्रीची मला आहे ना थोडीशी भीती वाटते. भीती म्हणजे ना आपला नवरा आपला आपला आदमी आपल्याला परेशान नाही करत आपला माणूस. कसं आहे ना, माझा मुलगा आहे ना तो फोटोकडं बघून आहे रात्रीचा आहे ना नुसता ना असा विचार, मम्मी पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार. मग मी काय करते रात्रीचं आहे ना त्यांचं असं ना झाकून वगैरे ना असं फोटो कपडा ठेवते. आणि त्या दिवशी काय झालं, आणि ते माझ्या ते देवाचं सामान वगैरे मी आणलं होतं ना, गोमूत्र वगैरे हे ते, तर एक महिना झाल्यानंतर म्हणतात ना ते घरामध्ये शिंपडायचं असतं, घर पवित्र करायचं असतं, तर मी ते सगळं कापूर वगैरे ना ते पिशवीने ना ते त्याचा फोटो झाकला होता आणि ते मला काय एवढं काही लक्षात आलंच नाही. तर मी बोललं की माझं कसं असतं माहिती का, त्यांचा फोटो वगैरे रात्रीचा मी झाकून वगैरे ठेवते आणि sakali लवकर आंघोळ वगैरे करून येते, मग मी तो आहे ना त्या फोटोला हात वगैरे लावून मग त्या फोटोचं ते पडदा म्हणजे असं कपड्यांना तो मी काढते. तर ते एवढं मला लक्षात आलं नाही. त्याचा फोटो बघितला असता ना तर म्हणजे एवढं मी तयारी केली नसती. तर वाईट खूप वाटतंय की पण खूप करायची मी, बायकांना मी खूप बोलायची बोलवायची हळदी कुंकाला. माझ्यासारखं तर मी तर म्हणते एवढी खुश असायची ना, अरे margashirshचा महिना चला सगळ्या बाय अख्खा चाळीतल्या बायकांना मी बोलवायची, हळदी कुंकू करायची मी खूप म्हणजे खूप. संक्रांत आली तरी हळदी कुंकू करायची मी. मला एवढं आवडायचं ना हळदी कुंकू, म्हणजे margashirsh काय बोलू नाही शकत. चला ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा, नक्की करा आणि मला प्लीज सपोर्टची खूप गरज आहे आणि सपोर्ट करा. बाय.